जय संविधान, जय भारत सर्वांना. आपण संविधान अमृत महोत्सवानिमित्ताने जे काही तीनशे पंच्याण्णव कलमाचं आपलं संविधान आहे त्या सर्व कलमामध्ये एका एका कलमाचं आपण जमेल तसं आणि अतिशय सोप्या भाषेमध्ये विश्लेषण करतो आहोत. आज आपण कलम पाच विषयी व्यवस्थित माहिती पाहूया. संविधानाच्या प्रारंभीचं नागरिक तत्व अतिशय महत्त्वाचा मुद्दा येतो आणि जवळपास अनेक स्पर्धात्मक परीक्षेमध्ये या कलमाचा उल्लेख केला जातो. म्हणजे संविधानाच्या प्रारंभी भारताच्या राज्यक्षेत्रामध्ये ज्या व्यक्तीचा अधिवास आहे, अधिवास म्हणजे राहणे, देशाला स्वातंत्र्य मिळण्यापूर्वीपासून या देशामध्ये जी माणसं राहिलेली आहेत त्यांना जे नागरिक तत्व मिळालेलं आहे ते कलम पाच प्रमाणे मिळालेलं आहे. त्यामध्ये का मिळालं मग ते, त्याची काही कारणं सांगितलेली आहेत. कलम पाच प्रमाणे या देशातल्या नागरिक नागरिक तत्व कुणाला मिळालं तर एक, जे भारताच्या राज्यक्षेत्रात जन्मली होती, म्हणजे संपूर्ण भारत देश जम्मू काश्मीर ते कन्याकुमारी देश स्वातंत्र्य झाला तेव्हा बरं का, म्हणजे पाकिस्तानची फाळणी झाली अठ्ठेचाळीसमध्ये, तर देश स्वतंत्र झाल्यानंतर जे काही पाकिस्तानची फाळणी झाल्याचं आपल्याला दिसतं तर त्या अनुषंगाने नागरिक तत्व नाही आहे. तर देश स्वतंत्र झाल्यावर आपलं जे कार्यक्षेत्र होतं त्या कार्यक्षेत्रात जन्मलेली व्यक्ती त्यांना नागरिक तत्व मिळालेलं आहे, पहिला मुद्दा. किंवा अथवामध्ये दुसरं पण आहे अजून, जिच्या मात्या पित्यापैकी कोणीही एक भारताच्या राज्यक्षेत्रात जन्मलेलं होतं, म्हणजे आई वडिलापैकी कोणीतरी एक जण आहे, एकतर आई असेल भारताच्या कार्यक्षेत्रात जन्मलेली आहे, वडील कुठल्याही कार्यक्षेत्रात राहू द्या, किंवा वडील आहेत भारताच्या कार्यक्षेत्रात जन्मलेले आहेत, आई कुठल्याही कार्यक्षेत्रात राहू द्या, तर ह्या दोघांपैकी एक जण जर भारताच्या कार्यक्षेत्रात जन्मलेलं असेल या स्वतंत्र भारताच्या पूर्ण कार्यक्षेत्रामध्ये, तर त्याला भारताचं नागरिकत्व देण्यात यावं किंवा तो भारताचा नागरिक, अशा पद्धतीची व्याख्या कलम पाच नुसार आपल्याला करता येते. आणि किंवा अजून दुसरी एक अट आहे, अशा प्रारंभाच्या निकटपूर्वी किमान पाच वर्षे इतका काळ भारताच्या राज्यक्षेत्रात सामान्यतः तो निवासी आहे, अशी प्रत्येक व्यक्ती भारताचा नागरिक असेल. बघा, नागरिकत्वाची स्पष्ट व्याख्या आहे, पण ही एकोणीसशे सत्तेचाळीसची व्याख्या आहे. सत्तेचाळीसमध्ये कुणाला नागरिकत्व, कोण झाला भारताचा नागरिक? कारण तेव्हा तर फाळणी झाल्यामुळे काही पाकिस्तानमध्ये गेले, काही विस्थापित झाले असतील, काही काय झालं असेल त्या त्यावेळेसचा तो भाग जरी असला तर घटनाकारांनी मात्र स्पष्ट भारतीय नागरिक कुणाला म्हणावं त्याची व्याख्या केली. व्याख्येमध्ये तीन मुद्दे त्यांनी सांगितले. पर्याय क्रमांक एक, तो भारतात, स्वतंत्र भारताच्या कार्यक्षेत्रामध्ये जन्मलेला आहे, तो भारताचा नागरिकच आहे. दुसरा पर्याय आहे की त्याची आई किंवा वडील हे भारताच्या कार्यक्षेत्रात जन्मलेले आहेत, तो भारताचा नागरिक आहे. आणि तिसरा, किमान पाच वर्ष त्यावेळेस, आता पुढे काय दुरुस्त्या झाल्यात, घटना दुरुस्त्या अनेक झालेल्या आहेत, आत्ता सध्याला नागरिकत्व कुणाला मिळतं, कशा पद्धतीने मिळतं ते आपण पुढे पाहणारच आहोत. पण अगदी सुरुवातीच्या काळात भारताचे नागरिक कोण? आता आपण मात्र भारताचे नागरिक शंभर टक्के आहोत. आता मी माझ्यावर घेऊन नक्कीच बोलेन की माझे पंजोबा हे एकोणीसशे सत्तेचाळीसच्या काळामध्ये पंजोबा असतील, आजोबा असतील, हे भारताच्याच कार्यक्षेत्रात जन्मले. वडील भारताच्याच कार्यक्षेत्रात जन्मले, म्हणजे मी भारताच्याच कार्यक्षेत्रात जन्मलो, भारताचा नागरिक. अगदी मग तसं सीमा भागावर किंवा पाकिस्ताननंतर फाळणी झाल्यानंतर काही लोक पाकिस्तानमध्ये गेले, बांगलादेशाची नंतर एकोणीसशे बा एकाहत्तरमध्ये निर्मिती झाली, काही लोक बांगलादेशात गेले. त्यावेळेस नागरिक कुणाला म्हणायचं मग भारताचं नागरिकत्व या संदर्भातली माहिती आपण कलम पाचमध्ये पाहिलेली आहे. तर तीन मुद्दे पुन्हा एकदा सांगतोय. एक, भारताचा नागरिक तो जो भारताच्या कार्यक्षेत्रात जन्माला आला. भारताचा नागरिक त्याला म्हणावं ज्याची आई किंवा वडील भारताच्या कार्यक्षेत्रामध्ये जन्माला आले, किंवा भारताचा नागरिक तो त्याचं नागरिक त्याला नागरिकत्व देण्यात यावं ज्याने किमान पाच वर्ष भारतामध्ये निवास केलेला आहे, वास्तव्य केलेलं आहे, राहिलेला आहे. धन्यवाद.